Hey everyone, welcome to GainMax, एक अशी प्लॅटफॉर्म जी दोन हजार पंचवीसमध्ये एन एफ टीज काय करू शकतात हे पूर्णपणे बदलून टाकते. या व्हिडिओमध्ये मी सगळं एक्सप्लेन करणार आहे, सुरुवात कशी करायची, कमाई कशी होते आणि तुम्ही तुमचं स्वतःचं नेटवर्क तयार करून त्याला एक मोठं इन्कम मशीन कसं बनवू शकता. GainMax ग्रुप ही एक ग्लोबल नेटवर्क आहे जी पंच्याऐंशी पेक्षा जास्त कंट्रीजमध्ये पब्लिक रिलेशन्स आणि मार्केटिंग सर्व्हिसेस देते. ते कंपन्यांना स्ट्रॉंग डोमेस्टिक आणि इंटरनॅशनल कनेक्शन्स तयार करण्यात मदत करतात स्ट्रॅटेजिक नेटवर्किंग आणि कम्युनिकेशन सपोर्टद्वारे. GainMax ही एक नेक्स्ट जेन प्लॅटफॉर्म आहे जिथे युजर्स एन एफ टीज सारखी unique digital assets buy, sell आणि ट्रेड करू शकतात. ह्या प्लॅटफॉर्मवर एक्सक्लुसिव्ह कलेक्शन्सला ॲक्सेस मिळतो, व्हायब्रंट ग्लोबल कम्युनिटीशी कनेक्ट होता येतं आणि ट्रान्झॅक्शन्समधून प्रॉफिट कमावणं खूप इझी आहे. फक्त पंचवीस डॉलरने सुरुवात करून तुम्ही GainMaxवर दररोज शून्य सात पाच ते दोन टक्के पर्यंत डेली प्रॉफिट कमवू शकता स्मार्ट ट्रेडिंगच्या माध्यमातून. तुमचा डेली मॅक्सिमाइज करण्यासाठी GainMaxच्या प्रॉफिट शेअरिंग सिस्टममध्ये रँक्स कसे अपग्रेड करायचे हे समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे. जर तुम्ही पंचवीस डॉलरच्या मिनिमम वॉलेटने सुरुवात केली, तर तुम्ही एजंट बनता आणि दररोज शून्य सात पाच प्रॉफिट मिळवता, पण यामध्ये तुम्हाला कोणताही कम्युनिटी इन्कम मिळत नाही. पण जर तुमचं वॉलेट शंभर डॉलर पर्यंत वाढलं, तर तुम्ही ॲक्टिव्ह एजंट होता आणि दररोज एक टक्के प्रॉफिट मिळतो, शिवाय एक टक्के कम्युनिटी बोनस देखील मिळतो, अगदी डायरेक्ट रेफरल्स नसले तरीही. पुढे, जर तुम्ही पाचशे डॉलर इन्व्हेस्ट केलं आणि पाच डायरेक्ट रेफरल्स केले, तर तुम्ही प्राईम एजंट होता, ज्यामध्ये तुम्हाला दररोज एक पूर्णांक दोन पाच टक्के आणि दोन टक्के कम्युनिटी बोनस मिळतो. दोन हजार डॉलर वॉलेट आणि दहा डायरेक्ट रेफरल्स असताना तुम्ही रॉयल एजंट होता आणि एक पूर्णांक पाच टक्के डेली प्रॉफिट, तीन टक्के कम्युनिटी बोनस मिळवता. त्यानंतर जर तुम्ही पाच हजार डॉलर इन्व्हेस्ट केलं आणि वीस डायरेक्ट रेफरल्स असतील, तर तुम्ही एलिट एजंट होता आणि दररोज एक पूर्णांक सात पाच टक्के प्रॉफिट आणि चार टक्के कम्युनिटी बोनस मिळतो. सर्वात हायेस्ट लेवल म्हणजे युनिव्हर्सल एजंट, जो पंचवीस हजार डॉलरचं वॉलेट आणि साठ डायरेक्ट रेफरल्स असताना अचीव्ह होतो. ह्या लेवलवर तुम्हाला दोन टक्के डेली प्रॉफिट आणि पाच टक्के कम्युनिटी बोनस मिळतो. डिपॉझिट करताना तुम्हाला एक्सक्लुसिव्ह ट्रेडिंग बोनसेस मिळतात. उदा. जर कोणी शंभर डॉलर डिपॉझिट करतं, तर त्यांना सात डॉलर बोनस मिळतो.
पाचशे डॉलरवर पंधरा डॉलर, एक हजार डॉलरवर पन्नास डॉलर बोनस मिळतो. हायर डेपॉझिटसाठी बोनसेस आणखी अट्रॅक्टिव्ह आहेत. तीन हजार डॉलरसाठी शंभर डॉलर, पाच हजार डॉलरसाठी दोनशे डॉलर आणि दहा हजार डॉलर डिपॉझिटवर पाचशे डॉलर बोनस मिळतो. हा बोनस फक्त पहिल्या डिपॉझिटवर दिला जातो. त्यानंतरचा अर्निंग सोर्स आहे डायरेक्ट इन्कम. तुमचा जो डायरेक्ट रेफरल आहे त्याने जर शंभर डॉलर इन्व्हेस्ट केलं तर तुम्हाला लगेच पाच डॉलर मिळतो. पाचशे डॉलरवर पन्नास डॉलर, एक हजार डॉलरवर नव्वद डॉलर, तीन हजार डॉलरवर दोनशे पन्नास डॉलर, पाच हजार डॉलरवर पाचशे डॉलर आणि दहा हजार डॉलर डिपॉझिटवर तुम्हाला सातशे डॉलर मिळतो डायरेक्ट इन्कम म्हणून. GainMaxमध्ये तीन लेवल्सवर आधारित टीम कमिशन सिस्टम देखील आहे. तुमच्या डायरेक्ट रेफरल लेवल एक ला जेव्हा डेली प्रॉफिट मिळतो तेव्हा तुम्हाला त्याच्या प्रॉफिटचा सोळा टक्के टीम कमिशन मिळतो. लेवल दोनवर तुम्हाला आठ टक्के आणि लेवल तीन वर चार टक्के मिळतो. हे मिळवण्यासाठी तुमच्याकडे मिनिमम शंभर डिपॉझिट केलेले ॲक्टिव्ह मेंबर्स असावेत. एक मेंबर असेल तर लेवल एक, दोन असतील तर लेवल दोन आणि तीन ॲक्टिव्ह मेंबर्स असतील तर लेवल तीन अनलॉक होतो. लीडरशिप बोनस देखील आहे, जिथे तुम्ही लेवल चार वर दोन टक्के, लेवल पाच वर एक टक्के आणि लेवल सहा ते दहा वर शून्य पाच रोज अर्न करू शकता तुमच्या टीम्स ट्रेडिंग प्रॉफिटवर. GainMax active member reward system तुमच्या टीमच्या ग्रोथला बूस्ट करतं. उदा. जर तुमच्या टीममध्ये वीस ॲक्टिव्ह मेंबर्स आणि पाच डायरेक्ट रेफरल्स असतील तर तुम्हाला नव्वद डॉलर कॅश इन्स्टंटली मिळतो. पन्नास, शंभर, तीनशे मेंबर्सवर एकशे पन्नास डॉलर, दोनशे पन्नास डॉलर आणि चारशे डॉलर पर्यंत बोनस मिळतो. हे रिवॉर्ड्स वाढत जातात आणि तुम्ही जर एक मिलियन मेंबर्स आणि साठ डायरेक्ट रेफरल्स पोचवलेत तर तुम्हाला दोन लाख डॉलर रिवॉर्ड देखील मिळू शकतो. जर तुम्ही एक शून्य ॲक्टिव्ह डायरेक्ट रेफरल्स केले ज्यांनी प्रत्येकी शंभर डॉलर डिपॉझिट केले तर तुम्ही अपलाईन बोनससाठी एलिजिबल होता. उदा. जर तुमच्या अपलाईनला एक हजार डॉलर कमिशन मिळतो तर तुम्हाला तीस डॉलर मिळतो फक्त तुमचं मजबूत नेटवर्क असल्यामुळे.
गेनमॅक्सच्या वीकली टीम रिवॉर्ड्स प्लॅन अंतर्गत तुमची वीकली इन्कम ही तुमच्या टीमच्या साईजवर अवलंबून असते. जर तुमच्याकडे पाच लेयर एक मेंबर्स आणि पंधरा अन्य सदस्य, एकूण वीस मेंबर्स असतील, तर तुम्हाला पंचवीस डॉलर पर वीक म्हणजेच शंभर डॉलर पर मंथ मिळतात. जर तुमचं नेटवर्क साठ मेंबर्स पर्यंत वाढलं, तर तुमचं वीकली रिवॉर्ड होतं पन्नास डॉलर म्हणजेच दोनशे डॉलर मंथली. तुमचं नेटवर्क जर एकशे पासष्ट मेंबर्स, पंधरा डायरेक्ट, एकशे पन्नास टीम पर्यंत गेलं, तर तुम्हाला मिळतो शंभर डॉलर पर वीक म्हणजेच चारशे डॉलर पर मंथ. जर तुमच्याकडे वीस डायरेक्ट रेफरल्स आणि एकूण पाचशे वीस मेंबर्स असतील, तर तुम्ही मिळवता दोनशे पन्नास डॉलर पर वीक म्हणजे एक हजार डॉलर मंथली. एक हजार पंचवीस मेंबर्स आणि पंचवीस लेयर एक रेफरल्सवर तुम्हाला मिळतो एक हजार डॉलर पर वीक म्हणजे चार हजार डॉलर पर मंथ. जर तुमच्या टीममध्ये दोन हजार पाचशे तीस मेंबर्स आणि तीस डायरेक्ट रेफरल्स असतील, तर तुम्हाला मिळतो दोन हजार पाचशे डॉलर पर वीक म्हणजेच दहा हजार डॉलर मंथली. आणि सर्वात मोठं माइलस्टोन, पस्तीस डायरेक्ट रेफरल्स आणि पाच हजार पस्तीस टोटल टीम मेंबर्सवर तुम्हाला मिळतो पाच हजार डॉलर पर वीक म्हणजेच एक जबरदस्त वीस हजार डॉलर मंथली रिवॉर्ड. ही संपूर्ण सिस्टम तुमच्या टीमच्या ग्रोथवर आधारित आहे आणि तुम्हाला नियमित स्टेबल इन्कम देण्यासाठी डिझाईन केली गेली आहे. गेनमॅक्सच्या टर्म्स अँड कंडिशन्सनुसार मिनिमम विथड्रॉअल अमाऊंट पंचवीस डॉलर आहे. सगळे डेपॉझिट्स आणि विथड्रॉल्स नेटवर्क वरच केले जातात. विथड्रॉअल अवेलेबल आहे, पण प्रत्येक ट्रान्झॅक्शनवर पाच टक्के ॲडमिन चार्ज लागतो. Thank you for watching. जर हा व्हिडिओ तुमच्यासाठी हेल्पफुल असेल, तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आमच्या चॅनलला बेल आयकन प्रेस करायला विसरू नका, so you don't miss any updates.